नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. आज मी तुमच्यासाठी खूपच चविष्ट आणि जबरदस्त अशी गुजरातची फेमस डाळ ढोकळीची रेसिपी घेऊन आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये याला डाळ चिकल्याही म्हणतात. तर ही रेसिपी अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने मी बनवलेली आहे. त्याचबरोबर ही लहान मुलांना आणि मोठ्यांनाही खूप आवडेल अशी चविष्ट रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि तिला असं दोन ते तीन तासापर्यंत भिजवून दोन ते तीन वेळा स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे अशा पद्धतीने. त्याचबरोबर मी इथे एक दोन मीडियम साईजचे टॅमॅटो घेतलेले आणि बारीक असे व्यवस्थित त्यांना कापून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण सर्वात अगोदर मी हा कुकर गॅस ओट्यावर ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण धुवून घेतलेली स्वच्छ तुरीची डाळ घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी सर्व तुरीची डाळ यात घालून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि एक चमचा हळद, त्याचबरोबर बारीक कापून घेतलेले टॅमॅटोही घालून घेणार आहोत. ही प्रोसेस आपल्याला डायरेक्टली गॅसवर नाही तर मी ही प्रोसेस ओट्यावर करत आहे. त्याचबरोबर मी इथे दोन ग्लास साधे पाणी यूज केलेले आहे आणि झाकण बंद करून व्यवस्थित आता आपण कुकर लावून घेऊयात आणि आता हा कुकर आपण गॅसवर ठेवून घेणार आहोत अशा पद्धतीने. आता या कुकरच्या आपण दोन ते तीन शिट्ट्या व्यवस्थित काढून घेणार आहोत, कारण डाळ ही आपली भिजलेली आहे आणि डाळ शिजायलाही लवकर मदत होते, म्हणून दोन ते तीन शिट्ट्यापर्यंत आपण सर्व डाळ ही व्यवस्थित शिजवून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर आपण ह्या चेकही करून दाखवणार आहोत. आता आपण गॅस बंद करून साईडला ठेवून घेऊयात. आता सर्वात अगोदर एका मोठ्या वाटक्यामध्ये मी दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून थोडे थोडे पाणी घालून मी ज्या पद्धतीने आपण पोळींसाठी पीठ मळतो त्या पद्धतीने हे सर्व पीठ मळून घेत आहे. काही लोक यामध्ये ओवा आणि लाल मिरची तसेच हळदीचा वापर करून हे पीठ मळतात, पण मी इथे कोणताही मसाला घातलेला नाहीये. साधे आणि व्यवस्थित असे सॉफ्ट आपण पीठ मळून घेणार आहोत आणि त्याच्या चार ते पाच पातळ अशा पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आणि त्या पोळ्या एकमेकांना चिटकणार नाही म्हणून थोडे पीठ कोरे मी त्यावर भरभरून एक एक पोळी एकावर एक ठेवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण सर्व पोळ्या चार ते पाच पातळ अशा लाटून घेतलेल्या आहेत व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता कुकरही पूर्णतः थंड झालेला आहे, मी तुम्हाला चेकही करून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता खूप छान आणि व्यवस्थित आपली डाळ ही शिजलेली आहे. अशा पद्धतीने आपण सर्व डाळ ही शिजवून घेणार आहोत. आणि जर थोडी गळाली नसेल तर तुम्ही रईनेही व्यवस्थित मॅश करू शकता. आता सर्वात अगोदर आपण गॅसवर पातेले ठेवून घेणार आहोत आणि पातेले व्यवस्थित तापले की लगेचच त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेणार आहोत. आणि तेल व्यवस्थित तापले की लगेचच त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी घातली की व्यवस्थित मोहरी तळतळल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा जिरेही घालून घेऊयात. जिरे घातले की व्यवस्थित सर्व लाल झाले की लगेचच आपण त्यामध्ये चार ते पाच लसणच्या कळ्या ह्या ठेचून घातलेल्या आहेत, त्यामुळे डाळीला खूप छान मस्त टेस्ट येते. आता त्याचबरोबर मी इथे चार ते पाच कढीपत्त्याचे पानेही घातलेले आहेत. सर्व फोडणी ही आपली लालसर झाली की लगेचच त्यामध्ये एक ते दोन चिमूटभर आपण हिंग घालणार आहोत आणि एक चमचा हळद आणि दोन चमचे लाल मिरची पावडर घालून घेणार आहोत. आणि लगेचच आपण त्यामध्ये शिजवून घेतलेली तुरीची डाळही घालून घेणार आहोत. ही प्रोसेस आपल्याला पटकन करायची आहे, नाहीतर मिरची जळाली तर डाळीला खूप खराब अशी टेस्ट येते. त्याचबरोबर मी इथे एक ते दोन ग्लास पाणी घातलेले आहे आणि डाळ ही व्यवस्थित अशी ढवळून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. डाळ शिजताना आपण मीठ घातलेले आहे आणि जर तुम्हाला मिठाची गरज पडेल तर तुम्ही यामध्ये चवीनुसार मीठही घालू शकता अशा पद्धतीने. आता त्यामध्ये एक छोटी वाटी भरून मी गुळही घातलेला आहे अशा पद्धतीने आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व डाळ ही आपण एकत्रित करून घेणार आहोत व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता जरी ही डाळ पातळ असली तर नंतर ही जसजशी शिजत जाते तशी घट्ट होत जाते. आता चार ते पाच मिनिटापर्यंत छान अशी उकळीही काढून घेऊयात आणि लाटून घेतलेल्या पोळ्या आपण सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने कापून घेणार आहोत. लांबसर अशा आणि आडवी अशी चिरा या पोळींना आपण करून घेणार आहोत, म्हणजे डायमंड आकाराचे आपण ह्या पोळ्या कापून घेणार आहोत.
खूप लहान लहान तुकडे आपण याचे करणार आहोत. जर जास्त मोठे तुकडे जर तुम्ही केले तर या पोळ्या कच्च्या राहण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, मी सर्व पोळी ही व्यवस्थित सुरीच्या साहाय्याने कापून घेतलेली आहे. मी तुम्हाला दाखवतही आहे. अशा पद्धतीने मी हे छोटे छोटे तुकडे याचे करून घेतलेले आहेत. आता आपण डाळ ही व्यवस्थित उकळी आलेली आहे, त्यात हळूवार पद्धतीने सर्व पोळीचे तुकडे हे घालून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने ही सर्व पोळी मी यामध्ये घालून घेत आहे. त्याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरीही पोळी दाखवत आहे, तीही सुरीच्या साहाय्याने अशाच पद्धतीने आपण कापून घेऊयात आणि लहान लहान तुकडे करून यामध्ये आपण घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्रिकोणी शेपमध्येही या पोळीचे तुकडे कापू शकतात आणि डाळीमध्ये घालू शकतात. अशा पद्धतीने मी ही पोळी व्यवस्थित अशी छोट्या छोट्या तुकड्याने कापून घेतलेली आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने छोटे छोटे आपण सर्व पोळी कापून घेऊयात आणि कापून घेतलेल्या पोळ्या हे आपण डाळीमध्ये घालून घेणार आहोत. व्यवस्थित सर्व मोकळ्या करून आपण ह्या पोळ्या डाळीमध्ये घालणार आहोत, नाहीतर त्या एकमेकांना चिटकू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, चार ते पाच पोळ्या मी अशाच पद्धतीने व्यवस्थित सुरीच्या साहाय्याने कापून घेऊन डाळीमध्ये घालून घेतलेल्या आहेत आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व व्यवस्थित आपण पोळ्या आणि डाळ एकत्रित करून घेणार आहोत. आता जरी ही डाळ पातळ दिसत असली तरीही शिजल्यानंतर ही घट्ट होत जाते. अशा पद्धतीने आपण चार ते पाच मिनिटापर्यंत आपण मीडियम गॅसवर ही डाळ व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. खूप छान आणि मस्त डाळीला उकळीही आलेली आहे आणि सतत दोन ते तीन मिनिटापर्यंत आपण ही डाळ व्यवस्थित अशी चमच्याच्या साहाय्याने ढवळून घेणार आहोत. आता पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता आता डाळीचा रंगही चेंज झालेला आहे आणि सुरुवातीपेक्षा आता ही डाळ खूपच घट्ट दिसत आहे. आता ही डाळ चिकली शिजली की नाही आपण चेक करून घेऊयात. तर एक तुकडा घेऊन मी बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने दाबून घेत आहे, ती सहज दाबल्या जाते, म्हणजे आपली डाळ ढोकळी ही व्यवस्थित शिजलेली आहे. आता गॅस बंद करून त्यामध्ये बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. यामध्ये कोथिंबीरचा वापर जास्त करायचा आहे, त्यामुळे डाळ खूप छान आणि चविष्ट तयार होते. अशा पद्धतीने आता चमच्याच्या साहाय्याने सर्व डाळ ही एकत्रित करून घेणार आहोत.
तयार आहे गुजरातची फेमस डाळ ढोकळीची रेसिपी. आता मी तुम्हाला ही डाळ सर्व करून दाखवत आहे. अशा पद्धतीने सर्वात अगोदर एक ते दोन चमचे ढोकळी घालून घेऊयात आणि नंतर एक ते दोन चमचे डाळ यावर घालून गरमागरम डाळ ढोकळी तुम्ही एन्जॉय करू शकता. तर खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी तयार केलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? अशा पद्धतीने तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. गुजरातमध्ये प्रत्येक भाजींमध्ये गुळाचा वापर हा केलाच जातो. तर तुम्हाला गूळ डाळ ढोकळीमध्ये आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता आणि अशीही तुम्ही तयार करू शकता. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for full watching.